नगरपरिषदच्या निवडणुकीच्या संदर्भात आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे नगरपरिषदची निवडणूक दोन हजार पंचवीस ही जाहीर झाल्यापासून आज जवळपास पहिला टप्पा म्हणजे फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस उद्या आहे त्या अनुषंगानं काही ज्या घडामोडी वेगळ्या वेगळ्या असतात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या भूमिका घेऊन आदरणीय साहेबाच्या विचारावर आम्ही काम करत असताना या नगरपरिषदच्या बाबतीत राजकीय भूमिका आपल्याला डिक्लेअर करण्याच्या अगोदर मी माझ्यासोबत असणारे आमचे निरीक्षक आदरणीय नरेंद्रजी डॉक्टर काळे त्याचबरोबर प्रदेशचे सरचिटणीस आदरणीय राजेभाऊजी फड या तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय बाबा शिंदे फिरोजभाई आमचे वकीलसाहेब जीवनरावजी देशमुख मानेदादा आदरणीय आमचे प्रमुख माधव दादा के जाधव त्याचबरोबर या नगरीचे ज्येष्ठ असे आदरणीय दीपक नाना देशमुख ज्यांचा नुकताच आता आमच्या पक्षात प्रवेश झालेला आहे असे आमचे दीपक नाना देशमुख सर्व नेते मंडळी नावं घेता येतील असे सर्वच पण सर्व आपण प्रमुख आणि आपण सर्व पत्रकार परळी नगर परिषदेच्या अनुषंगानं काही विषय आहेत आज अंतिम टप्प्यात असताना आपल्याला उमेदवार जाहीर करणे हा विषय ज्या त्या पक्षाच्या वतीनं वेगळ्या वेगळा होता असेल मला दुसऱ्या पक्षाचं काय झालं माहीत नाही पण आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं आज काही नगराध्यक्षपदाचा उमेदवार व काही नगरसेवक अशा पद्धतीनं नगरसेवकातले काही उमेदवार यांच्या नावाची घोषणा आता करणार आहोत या सर्व पार्श्वभूमीचा विचार केला तर परळी नगरपरिषदच्या बाबतीत कित्येक दिवस ही नगरपरिषद कुणाच्या ताब्यात आहे कशी आहे मागच्या काळातसुद्धा आली त्यावेळेस आम्ही कुण्या कुठल्या सिम्बॉलवर आली कुणी कुठं घेतली पक्ष कुठं गेला काय केला हा सर्व पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे याच्या अनुषंगावर आज हा फक्त आमचा आनंदाचा दिवस आहे या दिवशी आम्ही काही कुणावर काही बोलणार नाहीत पण मी आमच्या पक्षाच्या वतीनं जी काय भूमिका सांगणार आहे की आम्हाला उद्या तीन वाजेपर्यंत उमेदवार जाहीर करायला वेळ आहे आज आम्ही आमचा अध्यक्षपदाचा उमेदवार व काही प्रमुख जे आमचे दोन तीन उमेदवार आहेत त्यांची नावाची घोषणा आज करणार आहे या अनुषंगानं आपल्याला इथं निमंत्रित केलेलं आहे त्याच्या अनुषंगानं जर विचार करायचा झाला तर वार्ड क्रमांक सहापासून आम्ही सुरुवात करूयात पहिला उमेदवार आमचा वार्ड क्रमांक सहाचा असेल खुल्या प्रवर्गामध्ये दीपक रंगनाथ देशमुख हे आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील त्याचबरोबर आमचा दुसरा वार्ड क्रमांक सात खुल्या प्रवर्गामध्येच आहे त्याच्यामुळे वैजनाथ नागनाथ डंपलवार हे आमचे दुसरे उमेदवार असतील त्याचबरोबर आमचे वार्ड क्रमांक तीन सय्यद हसीन सय्यद जबार हे तीन उमेदवार आमचे नगरसेवकाचे आजच्या घडीला आम्ही जाहीर करतो आणि आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमच्या पक्षाचा आमच्या पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो आमच्या आदरणीय सो संध्या ताई दीपकराव देशमुख हे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असतील आणि बाकीची पुढची जी, जी काही यादी आहे ती आम्ही लवकरात लवकर आज रात्री संपलं तर रात्री किंवा सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत आम्ही डिक्लेअर करू आजची प्राथमिकतेने आज ही यादी आहे आणि या प्रत्येक विभागातून आणखी काही वेगळेवेगळे सगळे प्रमुख आहेत ते सर्वांचे नाव डिक्लेअर करणार पण प्राथमिक आज काहीतरी मी आलोय तर आल्यास आल्यास निमित्तानं आपल्याला हे करायचं आहे आदरणीय साहेबांचा आदेश घेऊन किंवा त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही काम करत असताना सर्व नेते मंडळी निरीक्षकांनी इथे येऊन बैठका घेतल्या बाकी प्रमुखांनी इथं सर्व चांगलं काम केलं आमचे शहराध्यक्ष असतील आमचे सर्व नेते मंडळी सर्व चांगलं काम करतायत आणखी बऱ्याच जणांना अपेक्षा आहेत काही जणांना बरंच काही काय होतं त्याच्यामुळं ह्या सर्व घटनेतून उद्याच्याला काही कन्फ्युजन राहू नये की नगराध्यक्ष यांचा आणखी फायनल नाही किंवा कुणाला आमची वाट बघायची असली तर त्यांनासुद्धा एकदा मोकळीक देऊन टाकूयात आणि आम्ही आमचा नगरपद्ध नगराध्यक्षपदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर करूयात या उद्देशानं मी इथं आलो आणि नगराध्यक्षपदाचा क आमचा जो कॅन्डिडेट आहे तो जाहीर केलेला आहे त्याच्यामुळे आता परळीकरांनी आमच्या पक्षावर एवढं प्रेम केलेलं आहे लोकसभेच्या निवडणुकीलासुद्धा आमचा पिपाणीचा एक अपघात व वगळला तर आम्ही प्लस आहोत विधानसभेच्या निवडणुकीवर काही बोलणार नाही कारण विधानसभेच्या निवडणुकीवर बोलायसारखी परिस्थितीच ठेवली नाही लोकांना किती दहशत काय काय वरचं सरकार आल्यावर इथलं सरकार इथल्या त्या दहशतीमध्ये ज्या लोकांना काय काय झालं त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनस झालो पण परळी हे शहर कधीही जरी विचार केलं तरी आदरणीय शरद चंद्रजी साहेबावर प्रेम करणारं शहर आहे आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कुणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही परळी गावाने केलं आहे कारण परळी शहरामध्ये जे की विरोधकमानाची दहा हजाराची लीड आम्हाला निघणार त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो त्याच्यामुळं परळीचा नगराध्यक्ष येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि या जे याच्यासाठी जनतेनं पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी पण साथ द्यावी सर्वांना आव्हान करतो येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदान मैदानावर त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडेट जो नगराध्यक्ष जो कॅन्डिडेट आहे नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असतील कुणी उमेदवार असो त्या सर्व उमेदवाराला सक्तीनं आम्हाला निवडून द्यावा असं प्रणीकरण आव्हाने आपल्या माध्यमातून करतो खूप खूप धन्यवाद माझं निवेदन संपलं नाही आघाडी बिघाडी नाही आहे बघा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था हा विषय छोटा छोटा आहे त्याच्यामुळं आमच्या आघाडीत बिघाडी झाली असे म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी तुम्ही बघा चहुकडं हो ज्या त्या प कार्यकर्त्याला न्याय देणं ज्या त्या पक्षाचं काम आहे त्याच्यामुळं मला खासदार म्हणूनसुद्धा इथं इतक... प्रमुख म्हणून काम करत असताना जिम्मेदारी की माझ्या ज्या माझ्या जीवाभावाच्या सर्व लोकांनी साथ दिली पक्ष आहेत त्यांना उभं केलं पाहिजे त्यांना साथ दिली पाहिजे म्हणून आम्ही ह्या पद्धतीनं करतो मैत्रीपूर्ण लढतील ना त्याला काय जरी समजा कुणी लढत असतील कुणी काँग्रेस बाहेर पडला असतं तर शिवसेनेचे आमचं फायनल झालेले जवळपास शिवसेना आम्ही पण एकत्र आहोत त्याच्यामुळं हा विषय नाही उबाटा गट नाही तर परत तुम्ही आणखी वेगळा आत्ता लावाल त्याच्यामुळं पुन्हा परळीत बोलताना पण विचार करून बोलावं लागतं त्याच्यामुळे आमचं जवळपास झालं आहे पण ते याद आहे तर आम्ही फक्त आमची प्राथमिक आमची तीन तीनच नगरसेवकाचे जाहीर केलेलं आहे कारण त्या ह्याच्यात नको व्हायला म्हणून नाही तर आमचं आज रा आता तुम्हाला इथं बोलवलं आणि मला यायला उशीर झाला त्यांची आमची बैठक चालू आहे त्याची जवळपास होईल पण आता त्याच्यामुळे मी तुम्हाला वेळेवेळी यायचं म्हणून मी आपल्याकडे अगोदर आलो त्यांची बैठक आता आम्ही घेणार आहे त्याचे फायनल करून मी जायच्या अगोदर एखाद्या वेळेस ते पण फायनल करून जाऊन जाऊ ही परंपरा आम्ही आम्ही बघ बघत आलेलो आहोत लोकसभेला देखील विधानसभेला देखील आणि आता देखील की दुसऱ्या पक्षा पक्षातून उमेदवार येतो आणि येतो इथलं पक्ष संघटनेमध्ये दुसरं कोणी तुल्य नाही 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 हे बघा राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा तुम्ही विचार करा बारकाईनं मी सुद्धा एका दुसऱ्या पक्षातून दुसऱ्या पक्षात आलतो जरी आमचा दोन्ही पक्षे विभाजन झाल्यानंतर मी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्री पवार गटामध्ये म्हणजे पक्षामध्ये आलो मग मी पण विजयी झालो ना मग त्यावेळेस बी असंच काहीतरी म्हणायचं जी मॅनेज आहे ती फला नाही आहे ती बिस्तान आहे आज तीच सेम कॉपी आता तुमच्यावर म्हणणार नाही मी पण काही जी पत्रकावर कसं बोलणार आणखी काही ती मंडळी तसं कन्फ्युजन करायचा प्रयत्न करत आहेत पण मला आमच्या सर्व कार्यकर्त्यावर सर्वांवर भरोसा आहे माझे कार्यकर्ते जिद्दीनं कामाला लागलेत आणि जिद्दीनं परीतल्या कार्यकर्त्यांनीच आदरणीय यांचा ना दीपक नानाचाही प्रवेश घेतला आणि त्यांच्या पत्नी जे संध्याताईंचा पण आम्ही प्रवेश घेतलेला आणि आयात करायचा विषय नाही ते आमच्या विचाराचेच आहेत आम्ही काही वेगळ्या भाजपचा नाही आयात केला आमची विचारधारा एकच आहे ठीक आहे आता पक्षाचे विभाजन झालं त्याच्यामुळं आम्ही कुठला आयात करत नाही अहो कोण कोण भाजपचं कुठं कुठं चालला कुठला विचारधाराच होती विचारधाराच व्हायला लागल्या त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टी करत असताना ह्या आपण सर्व जे अगदी ताकदीनं आपण करतात त्या ते आपण बोलतो पत्र पत्रकार आहेत नाही नाही भाजपचे आहेत म्हणत असला तुम्ही तर तुमचं कौतुक आहे पण आम्ही आमच्या नाही नाही हे पत्रकारांनी तुम्ही जे म्हणता ते तुमचं कौतुक आहे कुणाला फायदा होईल कुणाला तोटा होईल ही काळ वेळ ठरवल आज तुमची म्हणजे तुमच्या जी विचारधारेने किंवा तुमच्या अनुमानानं तुम्ही म्हणताय आता कुणाला फायदा होणार कुणाला तोटा होणार ते काळ वेळ आल्यावरच कळेल ना आज हा विषय नाही कुणाचं आता त्यांच्यात भाजपचा राष्ट्रवादीचे दोघाचे हो दोन गट होते का एकत्र होते आम्ही कसं सांगणार आज आम्हाला माहीत आहे का सांगितलं का त्यांनी आमची काय काय म्हणते महायुती काय काय झालं असं आणखी तर डिक्लेअर नाही मग आता आम्ही कसं बोलणार त्याच्यावर ठीक आहे तुमच्या मनात असेल तुम्हाला एखाद्या वेळेस माहीत असू शकते एखादा पत्रकार आमच्या जवळचा असू शकते एखादा त्यांचा असू शकते त्याच्यामुळे पत्रकारांना माहीत असलं तर तुमचं कौतुक आहे तुम्ही सांगा तसं आम्हाला माहित नाही दुसरा एक प्रश्न जनतेसमोर जाणार आहात कोणी हे बघा जी दबाव तंत्र जे दबावत्र एवढं काय काय बघितलं तुम्ही सुद्धा प्रश्न विचारताना बघा तुम्ही कसं करता येते प्रश्न विचारताना सुद्धा बघा म्हणजे किती दहशत आहे लोकांची त्या दहशतीमुळे कुणी आंदोलन आलं त्याला मेलाच की हसलीच परिस्थिती होती ना त्याच्यामुळे कसं ते आता प्रश्न आमच्यावर भाडामार करू शकतात तुम्ही तुम्ही बाकी पत्रकार परिषद घडमार किती करतात मला माहित नाही म्हणजे माझं म्हणण्याचा उद्देश काय की तुमचं सुद्धा कौतुक आहे की तुम्ही विचारता पण तेवढे आंदोलन करताना जर कोणी आंदोलन आला बैलगाडी मोर्चा झाला ट्रॅक्टरचा त्याचे झालं ट्रॅक्टरचा मोर्चा झाला तर ही सगळं झालं ते आता तुमच्या लक्षात नसेल पण माझ्या लक्षात आहे त्यावेळेस मी नव्हतो त्यावेळेस पण आमच्या ह्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या सगळ्यांनी केला तर ही आता तुमच्या आंदोलनाकडे लक्षात नसेल आज परळी शहरावर आज काही तुमचं राजकीय व्यासपीठ नाही पण परळी शहराचा जो जा विचार जा केला तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पैसे इथं कुठं आले परळी विधान विदा, पर, परळी विधान परिषद विधानसभेमधल्या परळी तालुक्यातील परळी नगर परिषद मध्ये आले पण कामाच्या नावाने किती बॉम्बा आहे हा सुद्धा सगळा विषय त्याच्यामुळं काही दहशतीत असते त्याच्यामुळे गोरगरीब बिचारे येत नव्हते पुढे कुणी आधार बी नव्हता ना आमचे दात ना फिर्यात मी खासदार असं सुद्धा ऐक्या ऐकलं जात नाही की सत्य बाजूसुद्धा त्याच्यामुळं दहशती मुद्दा नसल झाला इथून पुढच्या काळात खासदार म्हणजे एक दीड वर्षापासून मी बऱ्यापैकी मोटिवेट केलेलं आहे त्याच्यामुळे आता कसं होतं की मी खासदार झालो की विधानसभा आले विधानसभा झाल्याच्या नंतर परत कुणा बाकीच्या अतिवृष्टी आली बाकी काही आंदोलनं काही विषय त्याच्यामुळे सगळ्या काही घटना घडल्या पण याच्यानंतर विरोधी पक्ष म्हणजे भूमिका मांडाय पाहिजे होती ते आम्ही नक्की मांडतोय जिल्ह्याच्या बाबतीत जिल्ह्याच्या व्यासपीठावर मी मांडतो तर नगर परिषद मध्ये आमचे कार्यकर्ते सुद्धा सगळे स्ट्रॉंग मांडतात त्याच्यामुळे बाकीचे कुणी येताना विरोधक थोडं हे झाला सर काँग्रेसची प्रेस झाली सांगितलं की केलं तर यावेळेला त्यांनी साथ द्यावी आणि आमचं काम करावं नाही त्यांची प्रामाणिक भावना आहे त्यांची भावना आणि त्यांच्या मागणीवर मला काही बोलायचं नाही आहे त्यांनी प्रामाणिकतेनं आमचं काम केलं का तर आम्ही नाही म्हणणारच नाही शंभर टक्के केलं पण कसं असतं ही आमचा इथला जिल्हा लेवलचा तालुका लेवलचा गाव लेवलचा विषय आहे ज्यावेळेस राष्ट्रीय राष्ट्रीय लेवलचा विषय येईल राज्य लेवलचा येईल जिल्हा लेवलमध्ये आणखी वेगळ्या वेगळे त्याच्यामुळे राज्य लेवलला राष्ट्रीय लेव्हलला आम्ही एकच आहेत ना ठीक आहे इथं थोडंफार असतंय एक भाऊ इकडून थी, एक भाऊ ठीक आहे निवडून त्यानंतर आपण बघू त्याच्यामुळे त्यांच्यावर काय नाही त्यांच्या त्यांच्या बोलण्यावर माझं ऑब्जेक्शन आहे त्यांनी लोकसभेला मदत केली का तर केलेलीच आहे त्याच्यामुळे दोमत नाही आहे आणि त्यांना न्याय द्यायला पाहिजे असं जर त्यांनी म्हणले तर आम्ही न्याय द्यायला तयार आहेत पण त्यांनी आमच्याकडे येऊन नगराध्यक्षपदाचा विषय इथं राष्ट्रवादी राष्ट्रवादी मंदरणी करायला आणखी खूप टाइम आहे होईल त्यांना मनधरणीभ होईलचस्वी होईल काही चिंता करू नका नाही जंबार देख्या होईल ना, ना, ना? हे बघा आमचा सर्वांचा मिळून एक उद्देश आहे त्या जे आता काँग्रेसची जी काही मंडळी आहे ती जिल्हा लेवलचे राष्ट्रीय लेवलचे किंवा राज्य लेवलचे या नेतृत्वाला पण आम्ही बोलू आमची लढाई एका वेगळ्या माणसाशी आहे वेगळ्या पक्षाची आहे त्याच्यामुळे हे आमचे समविचारी लोक आहेत त्यांना आम्ही शंभर टक्के एकत्र घेऊन लढू ठीक आहे आम्ही दोन पाऊल मागे ती दोन पाऊल मागेल आम्ही ती बघू त्याला वेळ येणार आणखी आज फॉर्म भरायचे दिवस आहे आज नगराध्यक्षपदाचा कॅन्डिडेट डिक्लेअर केला तिथून पुढे काय होईल ते हळूहळू वेळ द्या तुम्ही पण वेळ आम्हाला द्या थोडा आणि परळीच्या जनतेला स्वस्थ टाकायला घ्यायला नाही मित्र पक्ष भरपूर आहे नाही नाही आता मला माहित नाही ना की कुणाचं आता मी कसं सांगू शकतो आणखी आता अंदाज जर तुम्ही आता तुम्ही मला म्हणलात की आता इथं काय होईल तर मी कसं सांगू शकतो नाही नाही ते बघा माझं म्हणणं की काँग्रेस पक्षाने डिक्लेअर केलेलं आहे म्हणलात तुम्ही तर ठीक आहे केलंय आता आम्ही सर्वांनी आम्ही म्हणतो की आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस स्वडता बाकी सगळे एकत्र यायचा प्रयत्न करतोय आम्ही सर्वांना काय थोडंफार जे काय आमच्यावर लोकसभेला विधानसभेला जे पक्ष बरोबर होते त्यांना विचारात घेऊन कोणी जागाच मागते असं नाही काही लोक जागा राहणार आनंद पाहिजे असं माझं पण जी संघटनात्मक बांधणी आहे जी बैठक झाली होती जे आमच्या समोर सगळ्यांसमोर जे चित्र दिसलं त्याच्यामध्ये संघटनेमध्येच एक वाक्यता दिसली नाही जे मागच्या वेळी बैठक राजेंद्र यांच्या नेतृत्वाखाली झाली होती बी गेस्ट हाऊसला त्याच्यामध्ये कार्य पर्यंत वेळ आली होती नाही माझं एक असं आपल्याला प्रांजळ मत आहे माझं की मागं काय झालं ते तुम्ही सोडून द्या एखाद्या दिवस झाला असेल नाफसापसाद काय झालं असेल तर आज सगळी टीम आखी तुम्हाला बरोबर दिसते ह्याच्यात कुठेही भेदभाव नाही ना कुठं अडचण नाही आज राजेंद्र मस्के साहेब नाही समजा ठीक आहे पण मी आज आहे तरी आमचे कोण एक आणि कुणाची एक वाक्यताच राहणार आमच्या कुठल्याही कार्यकर्त्यात भेदभाव होऊ देणार नाही असा माझा तुम्हाला पत्रकार म्हणून शब्द आहे या जिल्ह्याचा खासदार म्हणून यांचा सर्वांचा एक प्रमुख कार्य कार्यकर्ता म्हणून मी सर्वांची जिम्मेदारी घेऊन सांगतो माझा एकही कार्यकर्ता माझ्या पक्षाचा एकही नेता परळी शहरातला किंवा परळीच्या तालुक्यातला कुणीही कुठे त्याच्या बाहेर जाणार नाही सगळे एका दुरीत एका मिळून आमचं जे उद्देश काम करणारे जे लोक आहेत ते सगळे एक आहे परंतु एक प्रातिनिधिक स्वरूपात नाव सांगायचं शंकर शेरूर यांच्याकडे जे काम होतं जिम्मेदारी होती ती त्या बैठकीनंतर काढून घेण्यात आली म्हणजे ने ने आता सर्व संघटनात्मक जो निर्णय आहे तो संघटनेचा जे झाला त्याच्यात बदल होणार आता कुणी काढून घ्यायचे जिम्मेदारीचा विषय नाही काढून जरी घेतलं तर ते आता पक्षामध्ये बदल होतातच ना दर तीन वर्षाला बदल होतात त्याच्यामुळे तो विषय नाही ना ते कमी जास्त तुमच्या सुद्धा याला कळत तुम्हाला की आपल्याला कसं फाईट आऊट करायचंय आणि या अनुषंगानं आपण करतोय Thank you. Thank you.